हाय, मी Archana. आजच्या माझ्या मिनी ब्लॉगमध्ये मी तुम्हाला एका ठिकाणी फिरायला घेऊन जाणार आहे. ते ठिकाण कोणतं आहे आणि माझ्याबरोबर कोण कोण आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी आज आपण आलेलो आहोत काशीद बीचवरती. अलिबागमध्ये काशीद बीचवरती मी तुम्हाला घेऊन आलेले आहे. तर हे आहे बीचच्या जवळच आम्ही जिथं स्टे केलेला तिथलं हॉटेल. त्या हॉटेलमध्येच आम्ही स्टे केलेला होता. तर हे हॉटेल आहे जे बीचपासून खूप जवळच होतं. आणि माझ्याबरोबर कोण कोण होतं, तर माझ्याबरोबर होते माझ्या बिल्डिंगमधले हे सोसायटी मेंबर, ज्यांच्याबरोबर आज आम्ही आलो होतो. ही आहे माझी कन्या. ही बघा लाजते, पळते इकडे, ती कॅमेरासमोर फार येत नाही. तर हे आहे काशीद बीच, म्हणजे जे अलिबागमधलं ठिकाण आहे. अलिबाग म्हणजे खूप निसर्गरम्य आणि इतकं सुंदर ठिकाण आहे की बस फिरायला नेहमी तिथं जावंसं वाटतं आणि गेल्यानंतर एन्जॉय तर होतोच. कारण कोकण म्हणजे फक्त बीचेसच नाही, तर तिथलं नैसर्गिक सौंदर्यही इतकं छान आहे की जे आपण शब्दात सांगूच शकत नाही. अशी नारळाची उंच उंच झाडे, शांतता हे कोकणातलं एक वैशिष्ट्यच आहे. ज्या ठिकाणी आम्ही आज फिरायला गेलो तिथे जवळ बीच होता. तर मी तुम्हाला आता बीचवरती घेऊन जात आहे.
आज आपण आलेलो आहोत काशीद बीचवरती. हे सगळे आमचे सोसायटी मेंबर आहेत. तर या सोसायटी मेंबरबरोबर आज आमची ट्रिप आलेली आहे काशीद बीचवरती. आज काशीद बीच फिरणार आहे आणि त्याच्यानंतर उद्या जाणार आहे आम्ही शिवाजी महाराजांच्या एका ऐतिहासिक भूमीवरती, जिथं मी गेल्यानंतर तो तिथला व्हिडिओ तर टाकेलच. तर आज हे तुम्हाला मी दाखवत आहे अलिबागमधला काशीद बीच. काशीद बीचवरती आलेले. बीच खूप छान आहे, स्वच्छ एकदम, पाणी वगैरे मस्त आहे आणि जास्त पब्लिक पण नाही, त्यामुळे मुलांना खेळायला खूप चांगलं आहे. मुलं आणि सोसायटीतले मेंबर्स इथे एन्जॉय करत आहेत. छान आहे बघा काशीद बीच. वातावरण पण इतकं छान वाटते. सायंकाळचे 4:30 वाजलेले आहेत. थोडंफार पब्लिक आहे पण ते लांब आहे, इथून काही फारसं दिसत नाही आहे.
जास्त पब्लिक नसल्यामुळे मुलांनी खूप एन्जॉय केलं. तर हे पहा आमचे नौटंकी बॉय, ऑरा फार्मिंगचा डान्स चालू आहे त्यांचा. डान्स करत पाण्यामध्ये त्यांनी फुल एन्जॉय केलं. जास्त क्राऊड असेल तर मुलांनाही कंटाळा येतो, इरिटेट होतं, मुलं जास्त एन्जॉय करत नाहीत. त्याच्यानंतर मग ही बच्चे कंपनींनी कार ड्रायव्हिंग केलं. कार रायडिंग त्यांचं चालू झालं. एक राऊंड मारून घेऊन आले ते. तरी बच्चे कंपनींची कार सवारी काशीद बीचवरती जिथे जास्त पब्लिक होतं त्या ठिकाणी राऊंड मारून आली. आम्ही जिथे थांबलो होतो त्या ठिकाणी जास्त पब्लिक नव्हतं, त्यामुळे बच्चे कंपनींनी फुल एन्जॉय केलं, कंटाळले नाहीत. बीचवरती फुल एन्जॉय झालं त्यांचं. त्याच्यानंतर आम्ही सोसायटी मेंबर्सने कॅच अँड थ्रो खेळलं. तर लेडीजचा एक ग्रुप झाला होता आणि जेंट्सचा एक ग्रुप झालेला. सर्वांनी मस्त गेम एन्जॉय केली, कॅच अँड थ्रो खेळले. रात्री आम्ही 7 वाजेपर्यंत बीचवरतीच होतो. गेम वगैरे खेळून झाल्यानंतर अंधार पडला की मग आम्ही परत रिटर्न हॉटेलवरती गेलो आणि मग फ्रेश झालो. फ्रेश झाल्यानंतर संध्याकाळी गाण्यांच्या भेंड्या वगैरे असे गेम खेळले. तर अशा पद्धतीत आजचा फुल दिवस पूर्ण एन्जॉय झाला. ट्रिप खूप छान झाली. तुम्हालाही हे कोकण आणि काशीद बीच कसं वाटलं ते नक्की सांगा. त्याच्यानंतर मी तुम्हाला उद्या दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. तर परत भेटू अशाच एका मिनी ब्लॉगमध्ये. बाय.